नमस्कार, मी Mayuresh Prabhune. आपण पाहत आहात Sanshodhan आणि Satark चा Monsoon Update. Monsoon अपडेटच्या पहिल्या भागामध्ये आपण बघितलं होतं की महाराष्ट्राच्या किनारपट्टीजवळ एका कमी दाबाच्या क्षेत्राची निर्मिती होण्याची शक्यता आहे, त्याची तीव्रताही वाढू शकते आणि राज्यात पावसाला सुरुवात होईल. दुसरीकडे बंगालच्या उपसागरामध्ये सुद्धा एक कमी दाबाचं क्षेत्र तयार होण्याची शक्यता आपण त्यावेळेस वर्तवली होती आणि आता I am डीचा अंदाजही आला आहे, त्यानुसार सत्तावीस तारखेला असं एक कमी दाबाचं क्षेत्र तयार होतं आहे. या दोन्ही क्षेत्रांच्या प्रभावामुळे मेच्या अखेरपर्यंत राज्यामध्ये पाऊस राहू शकतो असा अंदाज पहिल्या भागामध्ये आपण वर्तवला होता. त्यानुसार आता घटनाही घडताना दिसत आहेत. या भागामध्ये आपण गेल्या दोन तीन दिवसामध्ये नेमकी हवामानाच्या काय घटना घडल्या आणि पुढच्या साधारणतः आठवडाभरामध्ये पावसाची स्थिती काय राहणार आहे हे पाहणार आहोत. मात्र हे सुरू करण्याआधी काही जणांनी प्रश्न सोशल मीडियावर विचारले होते, त्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा मी इथं प्रयत्न करणार आहे. सगळ्यात पहिला प्रश्न तो म्हणजे यंदा Monsoon मे महिन्यामध्ये महाराष्ट्रापर्यंत कसा दाखल झाला? Monsoon दाखल कसा झाला हे बघण्याच्या आधी Monsoon नेमकी येतो कसा किंवा तो I am डीकडून मॉन्सूनचं आगमन जाहीर कसं केलं जातं हे समजून घेऊयात. मे महिन्याच्या सुरुवातीच्या काळामध्ये किंवा मे महिन्याच्या मध्यामध्ये दक्षिण गोलार्धामधून मोसमी वारे उत्तर गोलार्धामध्ये प्रवेश करतात, विषुववृत्त ओलांडतात. सुरुवातीला त्यांची जी दिशा आहे दक्षिण गोलार्धामध्ये ही आग्नेयकडून वायव्येकडे अशी असते. मात्र जेव्हा ते विषुववृत्त ओलांडतात त्यानंतर पृथ्वीच्या परिवलनामुळे या वाऱ्यांची दिशा बदलून ती नैऋत्येकडून होते आणि भारतीय उपखंडावर हे वारे नैऋत्येकडून यायला लागतात. आता I am डीनी मॉन्सूनचं आगमन एखाद्या ठिकाणी जाहीर करायचं असेल तर त्याच्यासाठी काही निकष ठेवलेले आहेत आणि या निकषांमध्ये प तीन महत्त्वाचे फॅक्टर्स त्याच्यामध्ये गृहीत धरले जातात. एकतर वाऱ्यांची दिशा ही नैऋत्येकडून पश्चिमेकडून असायला हवी मोसमी वाऱ्यांची. त्यानंतर त्यांची डेप्थ किती आहे. आता इथे डेप्थ म्हणजे आपल्याला उंची अपेक्षित आहे की समुद्र सपाटीपासून साधारणतः साडेचार किलोमीटर उंचीपर्यंत हे वारे पोहोचलेत की नाही. अनेकदा हे वारे त्या लेवलला पोहोचत नाहीत आणि तेव्हा मग मॉन्सूनचा प्रवाह वीक आहे असं मानलं जातं. एकतर वाऱ्यांची दिशा नैऋत्येकडून, या वाऱ्यांची डेप्थ साधारणतः साडेचार किलोमीटर उंचीपर्यंत, त्यासोबत ज्या भागावर मॉन्सूनचं आगमन जाहीर केलं जातं आहे तिथून आउटगोईंग लाँग वेव्ह रेडिएशन म्हणजे जमिनीकडून सॅटेलाईटकडे जाणारं जे काही रेडिएशन आहे याचं याच्या नोंदी घेतल्या जातात आणि या नोंदी एका ठराविक लिमिटपेक्षा पण कमी असणं आवश्यक आहे. याचा अर्थ काय की या जमिनीकडून येणारे जे काही वे रेडिएशन आहे याच्यामध्ये जर ढग आले तर त्याला अडथळा निर्माण होतो आणि तो अडथळा वर डिटेक्ट झाला याचा अर्थ त्या ठिकाणी ढगांची दाटी आहे असं गृहीत धरलं जातं. तर त्यानुसार या नोंदीसुद्धा गृहीत धरल्या जातात. आणि तिसरं, ढग आहे तर तिथं पाऊस किती आहे. साधारणतः केरळमध्ये जेव्हा Monsoon दाखल होतो तेव्हा केरळच्या साठ टक्के पर्जन्यमापकांच्या क्षे केंद्रांवर चोवीस तासांमध्ये किमान अडीच मिलीमीटर पाऊस होणं अपेक्षित असतं, म्हणजे पाऊस सर्वदूर झाला आहे असं त्याच्यामधून दिसणं अपेक्षित असतं. आणि ही स्थिती साधारणतः मेच्या मध्यापासून पुढे गृहीत धरली जाते. हे या तीन चार घटकांना गृहीत धरून मॉन्सूनचं आगमन जाहीर केलं जातं. यंदा झालं काय की तेरा मेला Monsoon निकोबारमध्ये दाखल झाल्याचं I am डीने जाहीर केलं. खरी स्थिती काय असते तर बावीस मे ही सर्वसाधारण तारीख आहे जेव्हा अंदमान निकोबारमध्ये Monsoon दाखल होत असतो. म्हणजे नऊ दिवस आधी मॉन्सूनचं आगमन अंदमान किंवा निकोबार बेटांवर झालं. त्यानंतर पुढच्या काही दिवसांमध्ये लगेचच अंदमानमध्ये सुद्धा Monsoon दाखल झाल्याचं जाहीर करण्यात आलं. बंगालच्या उपसागरामधली शाखा मॉन्सूनची सक्रिय झाल्यानंतर केरळमधली शाखा पण सक्रिय होत असते आणि केरळमध्ये सर्वसाधारण एक जूनला Monsoon दाखल होत असतो. यंदा तो चोवीस मेलाच केरळमध्ये, नुसतंच केरळमध्ये नाही तर संपूर्ण केरळ व्यापत वर अगदी कारवारपर्यंत, म्हणजे कर्नाटकच्या किनारपट्टीच्या अगदी उत्तर भागापर्यंत, कारवारपर्यंत Monsoon दाखल झाला. त्याच्या लगेच दुसऱ्या दिवशी मॉन्सूननी गोवा ओलांडत महाराष्ट्राच्या देवगडपर्यंत मजल मारली. त्यावेळेस महाराष्ट्राच्या अगदी कोकणाच्या टोकाला, दक्षिण टोकाला Monsoon दाखल झालेला होता काल म्हणजे पंचवीस तारखेला. आणि आज सव्वीस तारखेला Monsoon हा मुंबई, पुणे आणि सोलापूर म्हणजे कोकणामध्ये मुंबईपर्यंत पोहोचला आणि मध्य महाराष्ट्रामध्ये पुणे आणि सोलापूरपर्यंत Monsoon पोहोचल्याचं I am डीने जाहीर केलेलं आहे. तर एवढ्या वेगाने मॉन्सूनचा प्रवास होण्याच्या मागचं सगळ्यात महत्त्वाचं कारण असं आहे की यावर्षी मॉन्सूनचा प्रवाह, मोसमी वाऱ्यांचा प्रवाह प्रवाह हा लवकर सक्रिय झाला आहे आणि त्याची तीव्रता पण अधिक अधिक आहे. तीव्रता अधिक असल्यामुळे मॉन्सूनच्या वाऱ्यांच्यामुळे, तीव्र वेगाने येणाऱ्या वाऱ्यांच्यामुळे होणारा जो पाऊस आहे तोही आपल्याला सर्वदूर होत असल्याचं दिसून येते. अगदी केरळ, कर्नाटकपासून महाराष्ट्रामध्ये सुद्धा ज्या ज्या ठिकाणी वारे पोहोचलेले आहेत तिथे Monsoon खूप चांगला सुरू आहे. आता हा व्हिडिओ सुरू असताना पुण्यामध्ये वाऱ्यां फक्त वाऱ्यांच्या जोरावरच हा पाऊस इथपर्यंतही सुरू आहे. सातत्याने संततधार अशी सुरू आहे, मध्येच एखादी मोठी सर येते. असा जेव्हा पाऊस येत असतो तेव्हा वाऱ्यांचा प्रवाह तीव्र असल्याचं हे निदर्शक असतं. Monsoon लवकर का आला हे आपण बघितलं. दुसरा प्रश्न सगळ्यांकडून विचारला जातोय तो म्हणजे पेरणीला सुरुवात करायची का? कारण आता जे जूनच्या मध्यापासून पुढे शेतकऱ्यांची शेतीची कामं सुरू होतात, तो जर आता मॉन्सूनच मेच्या सुरू अगदी एंडला जर दाखल झालेला असेल तर आता करायचं काय? तर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न ह्या व्हिडिओच्या शेवटी पण आपण बघणार आहोत. त्याचं उत्तर असं आहे की आता लगेचच्या लगेच या गोष्टीला प्रारंभ करू नये. याचं कारण आणखीन काही दिवसानंतर मॉन्सूनमध्ये एक ब्रेक येणार आहे. सध्या सुरू असलेली जी ॲक्टिव्ह मॉन्सूनची स्थिती आहे, Monsoon सक्रिय आहे, हा काही दिवसानंतर थांबणार आहे. तो का आणि कसा हे आपण बघणार आहोत. आणि त्यामुळे जर ब्रेक पडला याच्यामध्ये तर प्रश्न निर्माण होऊ शकतात. त्यामुळे या ब्रेकनंतर जेव्हा Monsoon पुन्हा सक्रिय होईल तेव्हा शेतीची कामं करावीत असं तज्ज्ञांकडून सांगितलं जात आहे.
यंदा Monsoon लवकर दाखल झाला म्हणून सोशल मीडियावर वेगवेगळ्या चर्चा पण सुरू झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये अशीही चर्चा बघायला मिळते की निसर्गाचं चक्र बदललं आहे का, Monsoon आता लवकरच दाखल होणार का? मात्र तशीही स्थिती नाही, कारण केरळमध्ये Monsoon दाखल होण्याची जर आपण आकडेवारी बघितली की कुठल्या दिवशी दाखल झाला आहे, तर अशी स्थिती नाही आहे की तो दरवर्षीच एक जूनला दाखल होतो. बहुतेक वेळा तो एक जूनच्या आसपास दाखल होतो, म्हणून ती सर्वसाधारण तारीख आहे. मात्र त्याच्या एक आठवडा आधी आणि एक आठवडा नंतर म्हणजे साधारणतः पंचवीस मे पासून ते आठ जूनच्या दरम्यान Monsoon कधीही केरळमध्ये दाखल होतो असं आपल्याला आकडेवारी सांगते. मात्र गेल्या शंभर दीडशे वर्षांमधल्या जर नोंदी बघितल्या तर असं पण नाही आहे की फक्त या एक एक आठवड्याच्या कालावधीतच Monsoon केरळमध्ये दाखल झाला आहे. काही अपवादात्मक स्थितीमध्ये तो पंचवीस मेच्या आधीसुद्धा केरळला दाखल झाला आहे आणि आठ जूनच्या नंतरही झालेला आहे. आणि हे वर्ष तसंच अपवादात्मक वर्ष असल्याचं आपल्याला म्हणता येऊ शकेल. अरबी समुद्रामध्ये चक्रीवादळ तयार होणार आणि ते कोकणाला धडकणार अशा पण बातम्या अनेकांनी चालवल्या. काही जणांनी त्याचं नाव घेऊन म्हणजे शक्ती चक्रीवादळ रत्नागिरीला धडकणार अशा पण बातम्या काही वृत्तपत्रांनी, स्थानिक वृत्तपत्रांनी चालवल्याचं निदर्शनास आलं. मात्र तसं घडलं नाही. याला कारणच ठरलं ते म्हणजे मॉन्सूनचा प्रवाह. मॉन्सूनचा प्रवाहच इतका तीव्र होता की त्या कमी दाबाचं क्षेत्र हे त्याची तीव्रता इतकी वाढली नाही की त्याचं चक्रीवादळामध्ये रूपांतर झालं. सर्वसाधारणपणे एप्रिल ते मेच्या अखेरपर्यंत किंवा अगदी जूनच्या सुरुवातीपर्यंत जर मॉन्सूनचा प्रवाह सक्रिय नसेल तर या काळामध्ये चक्रीवादळं तयार होतात. अरबी समुद्र असेल किंवा बंगालचा उपसागर असेल. आणि नंतर सप्टेंबरच्या अखेरपासून ते डिसेंबरपर्यंत सुद्धा या हिंदी महासागराच्या पट्ट्यामध्ये म्हणजे अरबी समुद्र आणि बंगालचा उपसागर इथेही चक्रीवादळं तयार होत असतात. आणि ही Monsoon पूर्वस्थितीत किंवा मॉन्सूनोत्तर स्थितीतच का तयार होतात? कारण या काळामध्ये मॉन्सूनचा प्रवाह सक्रिय नसतो. जेव्हा मॉन्सूनचा प्रवाह सक्रिय असतो त्या काळामध्ये एखादं कमी दाबाचं क्षेत्र तयार झालं तर त्याची तीव्रता डीप डिप्रेशन इथपर्यंतच वाढत असते. त्यापुढे मॉन्सूनचा प्रवाह त्याला वाढू देत नाही. आणि यंदा तशी स्थिती तयार झाली नाही याचं कारण मॉन्सूनचा प्रवाह अरबी समुद्रावर ऑलरेडी सक्रिय झालेला होता. आपल्यासमोर तेवीस तारखेचं हे चित्र दिसतंय आणि तेवीस तारखेला वाऱ्यांची स्थिती कशी होती आपल्याला आत्ता समोर स्क्रीनवर दिसतंय. इथे जे गोलाकार फिरतं इथे डिप्रेशन तयार झालेलं होतं जे रत्नागिरी आणि रायगडच्या दरम्यान होतं आणि हे सगळे वारे अगदी वेगाने महाराष्ट्रावर प्रवेश करत आहेत. हे सगळे मोसमी वारे आहेत जे किनारपट्टी ओलांडून महाराष्ट्राच्या सगळ्या भागांपर्यंत पोहोचत आहेत. आता हे कमी दाबाचं क्षेत्र त्याची पुढची वाटचाल कशी हे बघा. इथे त्यांनी किनारपट्टी ओलांडली दापोली ते रत्नागिरीच्या दरम्यान आणि वाऱ्यांचा वेग त्याच्या भोवती फिरणाऱ्या हा चाळीस किलोमीटर एकसष्ट किलोमीटरपर्यंत होता तेव्हा. आणखीन आपण पुढे जाऊ.
आणि याला धरून एक ट्रफ पण तयार झाला, एक कमी दाबाचा पट्टासुद्धा या क डिप्रेशनला धरून तयार झाला आहे. जेव्हा कुठलंही का तीव्र कमी दाबाचं क्षेत्र जमिनीवर येतं तर त्याला समुद्राकडून मिळणारी ऊर्जा कमी होते आणि ती बंद झाल्यामुळे या क्षेत्राची तीव्रता कमी कमी होत जाते जमिनीवर आल्यानंतर. अर्थात हे डिप्रेशन लेवलपर्यंत पोहोचलेलं होतं, त्यामुळे ती तीव्रता एका झटक्यात कमी होणार नव्हती. त्यामुळे आता आपल्याला दिसतं की ते ते ठळक कमी दाबाचं क्षेत्र म्हणून मध्य महाराष्ट्रावर आलं आहे, सातारा आणि लगतच्या भागामध्ये, सातारा सोलापूरपर्यंत. आणि पुढे अजून आपण बघूयात, हे त्याला धरून असलेला ट्रफसुद्धा इथे कायम आहे. त्यामुळे वरच्या दिशेने वारे हे पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहेत आणि खालच्या दिशेने पश्चिमेकडून पूर्वेकडे जात आहेत. हा ट्रफ आणि इथे काही कमी दाबाचं क्षेत्र असं सक्रिय आहे. हे आणखीन पूर्वेकडे सरकलं, त्याची तीव्रता आणखीन कमी झाली. त्याच्या भोवती फिरणाऱ्या वाऱ्यांचा वेग किती आहे याच्यावरून आपल्याला तीव्रता किती आहे त्याची समजू शकते. हे आणखीन पूर्वेकडे सरकलं आणि ही आजची स्थिती आहे या कमी दाबाच्या क्षेत्राची आत्तापर्यंतची. सो त्याची तीव्रता अगदीच कमी होत आलेली. आणि नंतर आता आपण बघूयात की उद्या परवाची स्थिती काय असणार आहे. सो उद्या सकाळपर्यंत हे क्षेत्र पूर्णतः नाहीसं होत आहे. म्हणजे कमी दाबाचं क्षेत्र जे अरबी समुद्रावर तयार झालेलं होतं ते तेवीस तारखेपासून ते ऑलमोस्ट सव्वीस तारखेच्या रात्रीपर्यंत तीन चार दिवस त्याचा प्रवास महाराष्ट्रामध्ये पश्चिमेकडून पूर्वेकडे होत राहिला. रत्नागिरीपासून ते सोलापूर अगदी लातूर नांदेडपर्यंत तो होत राहिला आणि त्याच्यामुळे या सगळ्या भागामध्ये त्याच्या वरच्या दिशेला त्या क्षेत्राच्या आणि खालच्या दिशेला अशा सगळ्या भागांमध्ये उंच ढगांची निर्मिती झाली. कुठलंही कमी दाबाचं क्षेत्र असतं तर त्याच्या साधारणतः द दक्षिणेला म्हणजे खालच्या बाजूला आणि साऊथ वेस्टला या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस होत असतो असं हवामानतज्ञ सांगतात आणि त्यानुसार आपल्याला हा पाऊस झालेला दिसून येतो. इथे आत्ता महा जेव्हा हे क्षेत्र आत आलं तर त्याच्या परिघावर ढग सातत्याने तयार होत राहिले आणि त्याच्यामुळे आता बारामतीमध्ये पण पाऊस पडला. बारामती, दौंड, इंदापूर, सोलापूरच्या काही तालुक्यांमध्ये, साताऱ्याच्या काही तालुक्यांमध्ये जो गेल्या चोवीस तासांमध्ये मोठा पाऊस झाला, अनेक ठिकाणी विक्रमी पाऊस झाला. त्याच्या मागचं कारणच हे क्षेत्र होतं. हे क्षेत्र आणि त्याच्या भोवती फिरणारे हे जे वेगाने फिरणारे वारे आहेत या भागांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ड उंच ढगांची निर्मिती होत राहिली आणि त्याच्यामुळे हा पाऊस नोंदला गेला. कमी दाबाचं क्षेत्र हेच त्याला कारणीभूत होतं असं आपल्याला दिसून येतं. याचंच आपण जर व्हिज्युअलायझेशन केलं, ढग ढगांची निर्मिती कशी होत गेली हे आपण आता इथे पाहतोय गेल्या चोवीस तासांमध्ये. इथं आपल्याला स्पष्टपणे दिसेल. मगाशी जो आपण भाग बघितला या भागावर आता ते कमी दाबाचं क्षेत्र तुम्ही लक्षात घ्या, त्याच्या भोवती ढगांची निर्मिती कशी होतीये हे आपल्याला इथे दिसून येते. इथेही तुम्हाला दिसून येईल.
सो कमी दाबाच्या क्षेत्राच्या भोवती हे ढग वरच्या पट्ट्यामध्ये आणि खालच्या पट्ट्यामध्ये तयार होताना आपल्याला दिसत आहेत की ज्या ठिकाणी वाऱ्यांच्या ज्या रेषा आहेत ह्या अगदी जवळजवळ आलेल्या आहेत, स्ट्रीम्स तयार झालेत आणि खूप अतिशय वेगाने ते वारे तयार होत आहेत. तिथं ऊर्ध्वगामी अशा स्वरूपाचं हालचाल होती, तर त्यामुळे तिथं उंच ढग तयार होत राहिले आणि त्याच्यामुळे कोकण किनारपट्टीवर आणि आतमध्ये सुद्धा पाऊस पडला. सुरुवातीला या पावसाचे क्षेत्र आपण बघितलं जेव्हा तेवीस तारखेला होतं, सुरुवातीला अगदी सिंधुदुर्गात पाऊस पडला, त्याच्यानंतर मग रत्नागिरीमध्ये ते क्षेत्र आलं. कालच्या दिवशी हे रायगडमध्ये आपल्याला बऱ्यापैकी पाऊस झालेला दिसतोय आणि आज मुंबईच्या इथे पाऊस सातत्याने होताना दिसून येतोय. अर्थात ही स्थिती कधीपर्यंत राहणार आहे तर जोपर्यंत हे कमी दाबाचं क्षेत्र आणि त्याच्याशी संलग्न जे ट्रफ आहे ते राहील तोपर्यंत आपल्याला ते दिसून येते. तर हे सगळे तुम्ही ढग बघा, या ट्रफच्या आसपासच हे तयार होताना आपल्याला दिसून येत आहेत आणि अशा प्रकारच्या पावसाचा अंदाज वर्तवणं शक्य आहे हे सुद्धा आपल्याला इथे दिसून येत आहे. कारण जर तुम्हाला हे माहिती असेल की हे कमी दाबाचं क्षेत्र कुठल्या दिशेने कुठल्या दिशेने चाललं आहे तर त्याला धरून पावसाचं क्षेत्र कुठे होणार आहे तयार हे सुद्धा आपल्याला सांगता येऊ शकतं. आणि तसंच आपल्याला इथे सुद्धा दिसून येते की कमी दाबाचं क्षेत्र आणि त्याच्याशी संलग्न ट्रफ याच्या भोवती हे उंच ढग तयार होत आहेत. आता पुढच्या काही दिवसांचा अंदाज I am डीच्या वतीने काय वर्तवण्यात आला आहे तर I am डीने ऑलरेडी सांगितलं होतं की एक कमी दाबाचं क्षेत्र तयार होणार आहे आणि हे बंगालच्या उपसागरात तयार होणार आहे. इथे आपण बघतोय, एकच मिनिट, सत्तावीस तारखेला एक क्षेत्र तयार होईल. तर सत्तावीस तारखेला इथे आपल्याला वारे गोल फिरत असल्याचं इथे आपल्याला दिसून येतं आहे अँटी क्लॉकवाईज, आणि इथे कमी दाबाचं क्षेत्र तयार होतं आहे आणि त्याच्याशी संबंधित मग या भागामध्ये आपल्या मुंबईच्या इथे पण पाऊस दिसून येतो. अर्थात हा चोवीस तासातला आहे, त्यामुळे कदाचित आजचा पाऊससुद्धा त्या मॉडेलमध्ये उद्यापर्यंत दिसून येत असेल. त्यानंतर हे कमी दाबाचं क्षेत्र त्याच भागावर आहे, इथेही पाऊस कायम आहे, म्हणजे किनारपट्टीला उद्याही पाऊस राही राहू शकतो. नंतर हे क्षेत्र तिथून थोडंसं वर सरकलेलं आपल्याला दिसून येतं आहे उत्तरेला, आणि ईशान्य भारतामध्ये मात्र त्या काळामध्ये पावसामध्ये वाढ झालेली दिसून येते आणि खाली केरळच्या भागामध्ये आपल्याला दिसून येते. ही तारीख आहे तीस, आणि तीसच्या नंतर जर आपण बघितलं तर कमी दाबाचं क्षेत्र पण नाही आहे आणि राज्यातल्या पावसामध्ये पण कम कमी यायला सुरुवात झाली असं आपल्याला दिसून येते. दोन तारीख, तीन तारीख, चार तारीख, पाच, सो तीस तारखेपर्यंत राज्यामध्ये पाऊस राहील असं I am डीचं मॉडेल, I am डीचं जे जी एफ एस मॉडेल आहे हे वर्तवत आहे. आणि हे कमी दाबाचं क्षेत्र महाराष्ट्राच्या दिशेला किंवा महाराष्ट्रामध्ये पाऊस वाढेल अशा दिशेला येणार नाही आहे, ते उत्तरेला सरकणार आहे. म्हणजे बांगलादेश किंवा ग-, कलकत्तापासून ते बांगलादेशच्या दरम्यानपर्यंत सरकेल किंवा ईशान्य भारताकडे सरकेल आणि त्यामुळे या भागातला, ईशान्य भारतातला पाऊस वाढेल आणि आपल्या भागातला पाऊस कमी होईल. हे I am D नंतर मेट्रोलॉजिस्टचं जी एफ एस मॉडेल काय दाखवतं हे आपण पाहूयात. हा दर चोवीस तासांचा अंदाज पुढच्या काही दहा दिवसांचा, दहा पंधरा दिवसांचा आहे. त्याच्यामधून आता आपण पाहतोय अठ्ठावीस तारखेला काय स्थिती आहे. तर अठ्ठावीस तारखेला आपल्याला मराठवाडा आणि पूर्व विदर्भामध्ये पाऊस वाढलेला दिसून येतोय, कारण या भागामध्ये एक कमी दाबाचं क्षेत्र तयार झालेलं आहे, मात्र ते वरच्या दिशेला किंवा ईशान्य दिशेला सरकत असल्याचं आपल्याला इथून दिसून येते. त्यानंतर एकोणतीस तारखेला आपण बघितलं तर पावसामध्ये महाराष्ट्रामध्ये कमी येते. त्यानंतर तीस तारखेला, एकतीस तारीख आपल्याला हे दिसून येतं की मध्य Maharashtra, पूर्व पश्चिम विदर्भ आणि मराठवाडा या सगळ्याच भागामधला पाऊस कमी कमी होत चाललेला आहे. एक जून आणि कोकण किनारपट्टी आणि घाट क्षेत्र वगळता राज्याच्या सगळ्या भागामधून पाऊस थांबलेला आपल्याला एक जूनला दिसून येतोय. दोन तारीख, आणि फक्त इथंच नाही तर हा जो काही मध्य भारताचा भाग आहे किंवा पूर्व भारतामधला सुद्धा आपल्याला दिसून येतोय की पाऊस एकदम कमी झालेला आहे. थोडक्यात पुढच्या काही दिवसांमध्ये म्हणजे पुढच्या तीन चार दिवसांमध्ये जे काही कमी दाबाचं क्षेत्र तयार होणार आहे त्याच्यामुळे विदर्भातला पाऊस वाढलेला असेल, वारे वेगाने असल्यामुळे किनारपट्टीवरचा आणि घाट क्षेत्रातला पाऊस वाढलेला असेल. मात्र जसं ते कमी दाबाचं क्षेत्र हे उत्तरेला किंवा ईशान्येकडे सरकेल त्यानंतर राज्यातला पाऊस कमी होत जाणार आहे आणि पुढचा पाऊस सुरू कधी होईल याची माहिती भारतीय हवामानशास्त्र विभागाकडून देण्यात येईलच आणि त्यानंतरच शेतकऱ्यांनी आपली शेतीची कामं सुरुवात करावी, पेरणीची असेल किंवा मशागतीची असतील तर त्यानुसार शेतकऱ्यांनी आपलं वेळापत्रक ठरवावं. तर आपण बघितलं की गेल्या तीन चार दिवसांमध्ये Monsoon ची स्थिती कशी होती, कमी दाबाच्या क्षेत्रामुळे सगळीकडे पाऊस कसा झाला, नवीन कमी दाबाच्या क्षेत्राच्यामुळे महाराष्ट्रावर त्याचा प्रभाव किती पडणार आहे आणि ब्रेक Monsoon मध्ये कसा येणार आहे. मात्र पुढच्या चोवीस तासांसाठीची एक गोष्ट सगळ्यांनी लक्षात ठेवणं आवश्यक आहे, कारण गेल्या दोन दिवसांमध्ये रत्नागिरीचा उत्तर भाग, संपूर्ण रायगड, मुंबई आणि उपनगरं किंवा ठाण्याच्या पण भागांमध्ये काही ठाणे जिल्ह्याच्या काही तालुक्यांमध्ये सुद्धा जेवढ्या प्रमाणामध्ये पाऊस झाला आहे, पुणे आणि साताऱ्याच्या घाट क्षेत्रामध्ये जो काही पाऊस झाला आहे याच्यामुळे अनेक ठिकाणी दरडी कोसळण्याची शक्यता आहे. अर्थात या दरडी मडफ्लो प्रकारपर्यंत जातील याची शक्यता नाही आहे. मात्र घाट रस्त्यांवर दगडमाती घसरून येणं, झाडं पडणं, रस्ते खचणं अशा घटना घडू शकतात. काही घरांवर दगडमाती येणं या घटना घडू शकतात. त्यामुळे पुढचे चोवीस तास या भागांमध्ये दरडप्रवण क्षेत्रातली जी भाग गावं आहेत, डोंगर उतारावरची जी गावं आहेत या जिल्ह्यांमधली, त्यांनी विशेष काळजी घेणं आवश्यक आहे. पुन्हा भेटूयात मॉन्सूनचे अपडेट्स घेऊन, नवीन हवामानाच्या माहितीचं विश्लेषण घेऊन. आपण Sanshodhanच्या यूट्यूब चॅनलला आणि Satarkच्या फेसबुक पेजला किंवा ट्विटर हँडलला नक्की फॉलो करा.